नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण पाहता Annadata Shetkari News हे आपले यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, दरवर्षी केंद्र सरकारकडून विविध शेतमालाचे हमीभाव जाहीर केले जातात, पण वास्तविकरित्या मार्केटमध्ये हमीभावापेक्षा कमी दराने शेतमाल विकला जातो किंवा खरीदला जातो. शेतकरी मित्रांनो, तर ही काय भानगड आहे यासंबंधीच आपण या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो दरवर्षी केंद्र सरकारकडून कापुस, सोयाबीन, तूर इत्यादी पिकाचे हमीभाव जाहीर केले जाते. जसं कापसाचा दर यंदा हमीभाव मध्यम धागा सहा हजार सहाशे साठ आणि लांब धागा सात हजार वीस, तर तुरीचे दर म्हणजे हमीभाव सात हजार आणि सोयाबीनचा हमीभाव जवळपास चार हजार सहाशे असा जाहीर करण्यात आलेला आहे. पण वास्तविकरित्या आज मार्केटचा जर अंदाज घेतला, बाजारामध्ये जाऊन फिरून आलो, आपण अंदाज घेतला की कोणत्या दराने हे शेतमाल खपत आहे, तर बघा कापसाची आजची स्थिती सहा हजार ते सहा हजार सातशेपर्यंत कापुस खपत असल्याचे आपल्याला दिसून येते. तुरीचा जर विचार केला तर तूर सध्या सात हजार ते आठ हजारच्या दरम्यान खपून राहिलेली आहे आणि सोयाबीनचा विचार केला तर चार हजार चारशे ते चार हजार सहाशे सातशेच्या दरम्यान सोयाबीन खपत आहे. कधीकधी हमीभावापेक्षा ही खालचे म्हणजे खालचे दर शेतमालाला मिळत असल्याचे आपल्याला दिसून येते. मग बघा शेतकरी मित्रांनो, हे दरवर्षी हमीभाव जाहीर करून शेतकऱ्याला त्याचा नेमका कोणता फायदा होतो या माध्यमातून बघा शेतकरी मित्रांनो, याचा सध्या तरी शेतकऱ्याला काहीही फायदा होताना दिसत नाही. जर एखाद्या खरीददार खरीददारांनी व्यापाऱ्यांनी हमीभावापेक्षा कमी दराने जर शेतमाल खरेदी केला असेल तर त्यावर निश्चितच फौजदारी कारवाई होणे गरजेचं असतं. पण आतापर्यंत एकाही खरीददारावर किंवा व्यापाऱ्यावर हमीभावापेक्षा कमी दराने शेतमालाची खरेदी केली म्हणून कारवाई झाल्याचे आपल्याला दिसून येत नाही. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला जी हे हमीभाव जाहीर केले जाते त्यासंबंधी आपल्याला काय वाटते, नेमके आत्तापर्यंतचा आपला अनुभव काय आहे की आपण शेतमाल मार्केटमध्ये बाजारामध्ये विक्रीसाठी नेल्या नेल्यानंतर जो हमीभाव आहे त्यापेक्षा कमी दराने आतापर्यंत आपण किती माल विकला यांचा अनुभव आपल्यापाशी निश्चितच असेल शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, या आणि अशा विविध माहितीसाठी आपण पाहत राहा Annadata Shetkari News, आवाज कष्टकऱ्यांचा.